दादासाठी माझ्या दादा घरी आलं होतं. माझं पोरगं आर्मीत दादाच्या विहिरीत वारलं. माझं पोरगं विहिरीत वारल्या इथं दोनदा दादा आलं, मला आधार दिला, कल्याण केलं माझं.
आपका बच्चा उनके कुएं में गिर गया था.
आर्मीत होता, अक्क जम्बोला सुट्टीला आला होता, वर्ष झालं. आणि दादा घरी आले, सगळे मंत्री आले. माझ्या लाडक्या बहिणीनं पैसे दिले, मी मोडली पाय तर माझं त्याच्या मी नीट केली, बरी झाली, काठीव चालती या.
लाडली बहना का पैसा भी मिला आपको बोल रहे हैं.
मिळत होतं मला, त्याच्यावर मी दुखणं बरं केलं मी माऊली.
आपका जो पैर का मतलब इश्यू हुआ था, वो अपने लाडली बहना का जो पैसा मिला उसको लेके
हा, मग दवाखाना केलं मी, पाय मोडला माझा तरी दादाच्या पैशावर नीट झाली मी. मला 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 दादांना बघू द्या थोडं तरी.
ये महिला कह रही है कि इनका पैर टूट गया था, उसका ऑपरेशन हुआ, लेकिन लाडली बहना का जो पैसा आ रहा था उसी पैसे से उन्होंने रिकवरी की, दादा ने भी उनको हेल्प की और उसी पे अब खड़ी है.
हा, वर्षे झालं मी दादाच्या पैशावर नीट झाली. मला बघितलं नाही लेकांनी, वायली वायली लेखायचं आर्मीत पोरग होतं ती बघत होतं. पण दादानी पैसे दिल्यापासून मी दवाखाना केला, सरकारी केला, खाजगी, आणि नीट गोळ्या खाती आणि नीट काठी वाली धावत पळत. माझा दादा एक तरी गाव कसं माझ्या दादाच्या पाठीशी.
दादांमुळे आज किती लाखो लाखो भगिनींना काम मिळालंय. बारामतीमध्ये लाखो भगिनी काम करून जगतायत. दादांमुळे आमचं पोट भरतंय. दादांनी खरंच आमच्यासाठी खूप चांगलं केलेलं आहे. दादांमुळे आम्हाला लाखो बहिणींना काम मिळालं आहे. काम करून खाण्यासाठी आम्हाला भरपूर काम मिळालेलं आहे. ह्या कामासाठी आमचे लाखो घरं चालत आहेत. त्यामुळे दादांचं शतशः आम्ही नंदन आहे आम्हाला दादांसाठी.
लहानपासून आम्ही आणि त्यांच्या दादांचा आमचा संबंध होतो. लहान होतो मी, लहान असायचो, दादांबर यायचो, खेळायचो, बसायचो, धारा काढायचो, दूध द्यायचो दादांना. माझी बकरी असते त्यांच्या रानामध्ये, मला कधीही विसरलं नाही. आणि कामं चांगली चांगली माझ्या केली. मुलींचे कामं ऍडमिशन सांगो सर, माझ्या मुलाचं बिला समजे. लहानपणापासून काटेवाडीतला लाडका मी होतो दादा. दादांचा लाडका सोमनाथ होता. तिशी देवापाशी शेवटची ओळख. दादा म्हणला बस साईडला, सोमनाथ बस म्हणला, तुझी झाली का काम? म्हणलं झाली दादा. एवढं दादांचा माझा लहानपणापासून संबंध, लय दोस्ती, अतिशय दोस्ती माझी होती दादांची माझी. असा माणूस माझ्या भावासारखा माणूस देखील भेटणार नाही कुठं, ह्या महाराष्ट्रात आणि देशामध्ये देखील भेटणार नाही. तालुक्यात विषयच नाही, पण देशातलं काम करणारा आणि महाराष्ट्राचा विकास करणारा एवढाच फक्त माणूस होता.
तुम्ही शेवटचं कधी भेटला दादा? शेवटचं कधी भेटला दादा?
आम्ही मंदिरापाशी बिरबाच्या बसलो होतो तेव्हा शेवटचा आम्ही हार घातला समध्यांनी. बघा आमचं मेवणं या ठिकाणी आलेलं ते सुद्धा होतं. हार घालताना दादाला म्हणला सोमनाथ माझ्या कपड्याला डाग पडेल म्हणला, तर आम्ही शेल टाकले आधी आणि वरनं देखील आम्ही त्या ठिकाणी हार टाकला मोठा समध्यात मिळून. देव बिरोबापाशी मंदिरापाशी आलेच आम्ही त्यांचा दादा. तेवढाच आमचं बोलणं चालणं झालं. पुन्हा गाठ नाही कुठं आले कुठे इलेक्शनच्या टायमाला तेवढी गाठ घेतली तरी सोमनाथ ये पुढं.
आणि माझ्या काटेवाडीला सुद्धा सर्वांना माहित आहे की देखील सोमनाथ ते कधी आम्ही डायरेक्ट डायरेक्ट दादांना फोन करायचो. मी कुणाला मध्ये आधी फोन करत नव्हतो, वहिनींना दादांना फोन करायचो. 300 मुद्दा पेलना म्हणला सोमनाथचा फोन किती झाल्यात बघ, 11 फोन केले तेव्हा दादाला माझ्या रस्त्यासाठी, पण करून दिला त्यांनी, ते सोमनाथचं काम करून टाका म्हणली. पण असा माणूस या महाराष्ट्रात आणि देशामध्ये देखील भेटणार नाही आणि अशी कॉपी घावणारच नाही.
पण मागच्या वेळी तुम्हाला काय म्हटलं होतं तेव्हा तुम्ही भेटला तेव्हा?
मी दादांना भेटलो, दादा मला सोमनाथ तुम्ही इथं या ठिकाणी बस, शेजारी मला बसून घेतलं. दाजी बरोबर आहे? हा, गुंगडी बाजूला काढली, शाल घेतली, माझ्या अंगावर टाकली आणि दादांना बसलो, गप्पा बिप्पा मारल्या देवाच्या मंदिरापाशी आम्ही देखील त्या ठिकाणी बसल्यानंतर दादा म्हणला सोमनाथ तुझ्या माझ्या पहिल्यापासून प्रेम आहे म्हणला, लहानपणापासून आपली दोस्ती आहे. ज्या टायमाला बारामतीमध्ये राजीव गांधीची सभा असताना आम्ही इथं होतो तेव्हा दादा गेलते, एजडी का जावा गाडी होती आणि त्या टायमाला आम्ही तिघ जण ह्यांची गडी आणि आम्ही सायकलीवर गेलतो मागणी सायकलीवर. हो, सभेला राजीव गांधी सभा होती बार्टीशी कॉलेजला. मी अंगठा बहादूर म्हणलं ह्याला वाचता येत नाही, पण एवढ्या संमतीचा चांगला माणूस या काटेवाडी दत्तक घेतलेला माणूस आणि तकी केलं वहिनींनी दादांनी एवढा विकास केला.
त्यांचं लहानपण इथे गेलं ना?
हो, लहानपणापासून लहानपण राजीव गांधी आपले सॉरी राजू पवार आम्ही लंगोटी मित्र आहे. तालमीत जायचो, खेळायचो, यायचो माघारी इथं खेळायचो. आम्हाला धारा काढायचो मी गायांच्या त्यांच्या. हो हा, गोटा मोठा आहे पहिल्यापासूनच.
गोठा मोठा आहे ना?
डेअरीचं मला संचालक त्यांनी केलं. हा, शेतीच आलं. भवानीनगरच्या मधली सभा झाल्यानंतर दादा रानात जाऊन येडा मारून आलं. सारखंच रानात जातात, आमची बकरी चरायची, दादा जायचं हात करायचं, सोमनाथ येत मी आलोय. आणि मला काही कार्यकर्ते विचारायचे दादा कधी यायच्यात, बाहेर गेलेलं दिल्लीला मुंबईला गेलं, मग दादा कधी यायचे ते समजायला माहिती माझ्या काटेवाडीकरांना.
शनिवार रविवार यायचं इकडे.
हो, सारखं सारखं असायचं पहिलं. हो, पण असा या महाराष्ट्रामध्ये देखील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कधीही गावणार नाही, कुठं होणार बी नाही. आतापर्यंतची कॉपी एवढा मोठा विकास त्यांनी केलेला आहे की आमच्या पाक जन्माला जन्म गेला तरी विकास ही हटणार नाही. दादांचा एवढा विकास मोठा होता. लबाडी जमत नव्हती, दादांना खरं लागायचं. आणि पहिल्यापासून एक कली दादांच्या पाठीशी राहिलो, एक कली राहिलो पहिल्यापासून, एक कली दादांच्या पाठीशी एक कली राहिलो, कुठे फिरकलो नाही, कुठे गेलो नाही. म्हणून दादा वहिनींनी देखील माझ्यासारख्या अडाण्या शेतकऱ्याच्या मुलाला देखील चांगल्या पद्धतीने मंडळीला लिहिता वाचता येत नाही, मला लिहिता वाचता येत नाही, मंडळी 15 वर्ष पदावर सरपंच म्हणून ठेवली, मला चेअरमन म्हणून डेअरीचं पद संचालक म्हणून दिलं, देखील डायमा डेअरीचं पद दिलं. म्हणजे एवढं त्यांनी माझ्यासारख्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाला एवढं त्यांनी जवळ धरलं. आणि हे आमची शेवटची भेट आमच्या मंदिरापाशी, बिरोबाच्या मंदिरापाशी शेवटचा हार घातला मी दादांना. आणि मी त्यांच्या साईडला बसलो, त्यांच्या अंगाला हाराचा डाग पडल सोमनाथ, म्हणून आम्ही त्याच्यावरनं मोठा हार टाकला. एवढा संबंध चांगलं दादांचं आमचं, एवढंच की माझ्या काटेवाडीकरांना समजेलच इथे हा.
लोक कमीत कमी कालच्या धरणं कळल्यापासनं देखील दादांचं आमच्या काटेवाडीकरांनी खरंच चुलीचा जेवणाचा विषयच नाही केला.
चुली पेटल्या नाहीत आज.
हा नाही नाही नाही, हा कालच्या धरणं चुली पेटल्या आम्ही सुद्धा कुणी नाही नाही नाही, बंद आहे. आणि एवढंच मला म्हणायचं की दादांचं अशा गोष्टी देखील व्हायला होत्या पाहिजे. एक कसं देवाच्या घरी जसं दादा देवाला दादा आवडलं ही कसं काय झालं ही माहिती नाही, फक्त एवढ्या गोष्टी व्हायला नव्हत्या पाहिजे. दादा सोमनाश्वर बोलणार नाही, माझी कामं दादा फटाफटा करणार. राजू दादांना माहिती आहे, दादांना माहिती. आम्ही शेवट एका ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्ही खेळायचो, पत्त्या वगैरे कुठं काय, आमची बकरी त्यांच्या रानामध्ये बसायचो, त्यांची बकरी मी सांभाळली किती वर्षे, किती वर्ष त्यांची बकरी सांभाळली. पण एवढंच मला असं म्हणायचं, अशा गोष्टी देखील व्हायला नव्हतं पाहिजे. दादा मी तुम्हाला शेवटचा करतो,
डोळे डोळे पाणावलेत बघतो. काटेवाडीतलेच आहात? किती वर्ष आले ते?
20 वर्ष.
20 वर्ष. शेवटची कधी भेटघाट दादांसोबत?
इलेक्शनच्या वेळेस औक्षण केले.
औक्षण केलं. कायम लाडके होते ना सगळ्यांचे दादा? हा,
अजितदादा म्हणजे बारामतीचे हिरा होते हो. महाराष्ट्रात एक जिवंत चालतं बोलतं वैभव.
काय म्हणायचं तुम्ही सगळे जायचं तेव्हा? आज खरंच बघा इथे कोणाकडे फार काय बोलायला शब्द नाहीत, सगळ्यांचे डोळे पाणवलेत. जिथून लोक येतात तिथून तिथून सगळीकडे दिसतंय पूर्ण शांतता आहे. आणि कालपासून खरंच इथं कुणी कुणी चुली पेटल्या नाहीत कालपासून इथं घरामध्ये कोणाच्या.
सर्व देशामधली लोक देखील आली दादा दिसा नाही.
आणि फक्त फक्त इतकं नाहीये.
काय हो जीवाला धक्का मोठा झालेला आहे सर्वांच्या.
तुम्ही पण काटेवाडीतलेच आहे.
काटेवाडीतलंच आहे.
कधी शेवटचं भेटलं दादा?
दादांना तसं आम्हाला फारसं भेटायला भेटत नाही, कारण की आम्ही गृहिणी असल्यामुळं काही फारसं नाही.
तुम्ही येत नाही आज आवर्जून
सभेला ह्याला असल्या आल्यानंतर दिसायचं, आले तर आज शनिवार आले, तर शनिवार यायचं ना त्यावेळेस आल्यानं कळायचं, मारायचे यायचे कधीतरी, म्हणजे शनिवार रविवार येणार ते.
इथं वावरात फेरफटका मारायची ना.
एवढा भेटण्याची कधी वेळ आली नाही.
तुम्ही पण इथले काटेवाडीतले. सगळ्यांचे डोळे पाणावले, डोळ्यांना बघतोय. तुम्ही काटेवाडीतले का? तुम्ही पण गावातले?
हा, काटेवाडीतलेच आहे.
कधी भेट झाली दादाची?
दादांना म्हणजे आम्ही शक्यतो असं माणसं गर्दी असायची पण भेटायला येत नव्हतं.
दादा गाडीत जरी बसले ना, त्यांचा हात दिसला तरी असं वाटायचं आमच्या डोक्यावर देवाचा हात आहे. आणि आता असं वाटत नाही त्यांच्या शेवटच्या क्षणाला आम्ही आलोय, असं वाटतं त्यांचा आज वाढदिवस आहे म्हणून आम्ही ह्या इथंच प्रस्थान झालोय. म्हणून मी सारखं तेच सांगते, हीच इच्छा आहे की दादांनी पुनर्जन्म परत घ्यावा, ईश्वराने त्यांना परत या धर्तीवर पुनर्जन्म द्यावा, हीच एक इच्छा आहे. आणि दादा असे माणूस होते की तो माणूस नाही गेला, तो या महाराष्ट्राचा वाघ गेलाय, वाघ. त्याच्या मागं सगळी सत्ता संपली, राजकारणातला देव हरपलाय.